ठाणे शास्त्रीनगर येथे भोईर कंपाऊंड मित्र मंडळाच्या वतीने महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना आपली कला सादर करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या हेतूने भोईर कंपाऊंड मित्र मंडळाच्या वतीने नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात भोईर कंपाऊंड परिसरातील लहान मुलांनी सहभागी होऊन आपली कला उपस्थितांना दाखवली. उपस्थित परिसरातील नागरिकांनी मुलांच्या कलागुणांना वाव देत त्यांचं गोड कौतुक केलं. यावेळी भोईर कंपाऊंड मित्र मंडळाचे सागर कांबळे, शरद जाधव, अभिजित कांबळे, निखिल कांबळे, विनोद काकडे, अजय कांबळे, उमेश वाघमारे, विशाल कांबळे, प्रशांत भोईर, अनिकेत कोळेकर, शीला जाधव, कल्पना काकडे, गीता कांबळे, चित्रा चव्हाण, कृतिका कांबळे, अति कांबळे, गौरव कांबळे, संजय कांबळे आणि अमोल झरे यांच्या यशस्वी नियोजनातून सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
Today I am going to speak a few words about Doctor Bhimrao Ambedkar. Doctor Bhimrao Ambedkar was a great leader and social reformer. He, he was born on fourteenth April eighteen ninety-one in, in Mhow, Madhya Pradesh. He was popularly known, he was popularly known as Babasaheb Ambedkar. He, he was he was also he was also known as the father of the Indian Constitution. He he was he such such as great leaders such as great leader died of died of six, six December nineteen fifty-six. Uh, nineteen fifty-six. The give the give great the grew great message. Be be educated, be organized, and be educated to to his followers. Thank you.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तास मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण भोईर कंपाऊंड इथे आहे. तिकडे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ज- जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साजरी करण्यात आली. माझ्यासोबत भोईर कंपाऊंडचे रहिवासी आहेत, आपण त्यांच्यावर जाणून घेऊया. दादा, काय सांगशील, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जयंती साजरी केली त्याबद्दल?
प्रथम अ, सर्वांना जय भीम. आम्ही भोईर कंपाऊंड मित्र मंडळ आयोजित पन्नासवी जयंती, पन्नास वर्ष झाले आम्ही जयंती साजरी करतो. आमचे सर्व रहिवासी येथील सर्व साजरी करताना सर्वांचा सहभाग असतो. लहान मुलांपासून महिलांपासून सर्वांचा आमच्या इथे सहभाग असतो. तसेच आम्ही आता बा डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही प्रथम लहान मुलांचे खेळ घेतो. तसेच अ, मोठ्या लोकांची सर्वांनी इथे जवळ आमच्या स्टेज जवळ येऊन आम्ही सर्वांना बक्षीस समारंभ ठेवतो. तसंच अन्नाचा अन्नाचाही अन्नभोजनाचाही कार्यक्रम आम्ही दुसऱ्या दिवशी ठेवतो. सर्व रहिवासी आम्हाला खूप सहभाग करतात. दरवर्षी आम्ही असेच सर्व खेळ घेऊन, सर्व डेकॉर डान्स ठेवून आम्ही जयंती साजरी करतो.
पन्नास वर्ष झाले आपण जयंती साजरा करतो, महिलांचा सहभाग कसा असतो?
प्रथमतः सगळ्यांना मी जय भीम करते. प्रत्येक वर्षी आता समजा प्रत्येक वर्षी आप- अ, कार्यक्रमाला सुरुवात करताना आंबेडकरांच्या जयंतीला अ, मानवंदना करून सगळी जयंती साजरी करतो. आता या वर्षी पन्नासवी जयंती साजरी करतोय. महिला वर्गाचा तर अखंड प्रचंड समुदाय असतो. आम्ही या दिवसाची वाट बघत असतो. गुढीपाडवा झाला की जयंती कधी येते आणि कधी आमचे चौदा एप्रिलचा सेलिब्रेट आम्ही हा कार्यक्रम करतो. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. तर प्रत्येक जण नवीन नवीन साड्या वगैरे घालून इथे स्टेज समोर येतात. मुली, लहान मुली रेकॉर्डिंग डान्स असतात. नंतर रेकॉर्डिंग डान्स, दुसऱ्या दिवशी अ, भोजनाचाही कार्यक्रम अ, इथे ठेवला जातो आणि महिला वर्ग सगळ्या जणी हजर राहून इथे मानवंदना देऊन अ, प्रार्थनाही साजरी केली जाते. जय भीम.